सरकार तरुणांना नोकऱ्या देणार नाही, सरकार तरुणांना रोजगार देणार नाही, सरकार तरुणांच्या पाठीशी उभं राहणार नाही, सरकार तरुणांना कर्ज देणार नाही, सरकार काहीच करणार नाही. मग तरुणांनी काय करायचं? तरुण जर स्वतःच्या कर्तृत्वावर छोटा मोठा उद्योग व्यवसाय सुरू करून जर स्वतःचं पोट भरणार असेल तर सरकारचे मंत्री काय बोलतात? एक तरुण कंत्राटदार त्याची 1 कोटी 40 लाखाची बिलं नाही मिळाली म्हणून प्रचंड हेलपाटे मारून सुद्धा अधिकारी जुमानत नाहीत. शेवटी तो आत्महत्या करतो आणि राज्याचे एक जबाबदार मंत्री म्हणतात त्या व्यक्तीचं 1 रुपया सुद्धा देणं लागत नाही. म्हणजे एका बाजूला त्या तरुणांच्या आत्महत्येची चेष्टा करायची आणि दुसऱ्या बाजूला त्याच चेष्टेतून हा जो काही जीव दिलाय त्यांनी याचा सरकारचा आणि आमचा संबंध नाही हे सांगणं म्हणजे किती विरोधाभासाचं आहे. तरुणांच्या त्या जगण्याला किती सरकार गांभीर्यानं घेतं की नाही माहित नाही, परंतु मरण्याला सुद्धा घेत नाही. मतदार म्हणून ह्यांना सगळे लोक पाहिजेत. माजी मुख्यमंत्र्याला या चर्चेच्या माध्यमातून विनंती आहे की तुमच्या लाडक्या बहिणीचं पोरग गेलंय, ज्या पोरांनी तुम्हाला मतदान केलं होतं, ज्या बहिणीनं मतदान केलं होतं, बहिणीच्या नवऱ्याने मतदान केलं होतं, ते मतदान तुम्ही अशा पद्धतीनं त्या मतदाराची जर चेष्टा करणार असाल, मताची जर चेष्टा करणार असाल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या Harshal Patil नावाच्या सांगलीच्या कंत्राटदारांना आत्महत्या केली, जे सरकारचं अपयश आहे, सरकार नाही त्या गोष्टीवर उधळपट्टी करतं, परंतु हजारो कोटी रुपयाची बिलं जे थकीत आहेत, एक Harshal Patil कंत्राटदार आत्महत्या केलेली नाही, असे कित्येक Harshal Patil असतील जे मरण यातना भोगत असतील. सरकार वर्ष वर्ष, 2-2 वर्ष, 3-3 वर्ष बिल काढत नाही. विकास कामं पाहिजेत, काम पूर्ण करून पाहिजे, कामाचा दर्जा सुद्धा चांगला पाहिजे, पण बिल वेळेवर द्यायची नाही. त्यांनी जगले काय आणि मेले काय, कुणाचंही काही देणं घेणं नाही. तुमच्या जीवावर कुणी जगत नाही, सरकारच्या जीवावर कुठलाही तरुण आज महाराष्ट्रात जगत नाही, सरकारच्या जीवावर कुणीही विसंबून नाही. त्यांनी जे काबाड कष्ट केलेलं आहे त्याचे तो बिल मागतोय, तुम्ही तेही देऊ शकत नाही.
या हर्षल पाटीलच्या मृत्यू प्रकरणी पाणी पुरवठा मंत्र्यासहित मुख्यमंत्री जबाबदार आहेत आणि सरकारवर मनुष्यवधाचा खरं तर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या आणि अशा सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करूया. खरंच फक्त पाणी पुरवठा विभागातलीच बिलं थकीत आहेत का कृषी विभागातली पण बिलं थकीत आहेत, जलसंपदा विभागातली बिलं थकीत आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागातली बिलं थकीत आहेत? या सगळ्या बाबतीत चर्चा करूया. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत पहा. नवीन असाल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज तरुणांची अवस्था वाईट आहे. या राज्यामध्ये तरुणांना किंमत नाही, शेतकऱ्यांना किंमत नाही. शेतकऱ्यांच्या जीवावर जगणाऱ्या कष्टकरी, कामगार, शेतमजूर यांना सुद्धा किंमत नाही. शेतकऱ्यांची पोरं उद्ध्वस्त होत आहेत. सरकार व्यसनाधीनतेकडे पाठवत आहे. तरुणांसाठी काही नवीन योजना आणत नाही. उद्योग व्यवसाय सरकारला आणायचे नाहीत. जे काही स्वतःच्या कर्तृत्वावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर काहीतरी उद्योग करण्याचा प्रयत्न करतायत, सरकार ते सुद्धा करू देत नाही. आणि अशामुळे तरुण पोरं स्वतःचे प्राण देत आहेत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असेल? सांगलीचा तरुण कंत्राटदार हर्षल पाटीलने मंत्रालयात बिल प्रलंबित आहेत, सरकारकडून पैसे मिळणं बाकी आहे, परंतु 1 कोटी 40 लाखाची बिलं मिळत नाही. चकरा मारल्या, विनंत्या केल्या, विनवण्या केल्या, अधिकाऱ्यांना भेटला. अधिकाऱ्यांना पाकिट पाहिजेत, पैसे दिल्याशिवाय, टक्केवारी दिल्याशिवाय बिलं मिळणार नाहीत. टक्केवारीवरच सगळा बिलांचा खेळ असतो. तुम्ही कितीही 100% काम करा, दर्जेदार काम करा, चांगलं काम करा, प्रत्येक अधिकाऱ्यांचे 2 ते 5% एकाचे ठरलेले असतात. असे जर एक 4-5 अधिकारी असतील, सगळ्यांची टक्केवारी ठरलेली आहे आणि नाही बिलं मिळाली तर मग त्यांनी वाट बघत बसायची. बहुतांश सध्या जी सरकार कंत्राट काढतं ते कंत्राट मोठ्या मोठ्या ठेकेदारांना दिलं जातं. सरकारला छोटे मोठे तरुण कंत्राटदार जगवायचे नाहीत. सरकारला बडे बडे मोठे कंत्राटदार जगवायचे. मग सगळी कामं मोठे मोठे ठेकेदार कंत्राटदार घेतात.
ते स्वतः कधीच कामं करत नाही, ते एका कामाचे 10 तुकडे करून वेगळ्या वेगळ्यांना सबलेट करतात, उपकॉन्ट्रॅक्टर नेमतात आणि मग तो जो नेमलेला कॉन्ट्रॅक्टर आहे तो आणि मुख्य ठेकेदार यांचा संबंध असतो, बिल यांच्याशी निगडीत असतात. भले जरी सरकारचा आणि सबलेट केलेल्या ठेकेदाराचा प्रत्यक्ष संबंध नसला तरी झालेलं काम हे मुख्य प्रमुख ठेकेदारच बिल सबमिट करतो, वरून त्याला पैसे आले की तो खालच्याला देतो. राज्याचे पुन्हा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब म्हणतात की Harshal Patil हा आम्ही त्याला बिल देणं लागत नाही, तो आमचा ठेकेदार नाही. याचा अर्थ त्यांनी सबलेट काम घेतलं असेल. छोट्या कॉन्ट्रॅक्टर मारून टाकायचे तो सरकारला. आज पीडब्ल्यूडीचं काम असू द्या, इरिगेशन अर्थात जल संपदा विभागाचं काम असू द्या किंवा पाणी पुरवठा विभागाचं असू द्या, जलशक्ती मिशनच्या माध्यमातून जे हर्षल पाटीलनी काम घेतलेलं होतं ते सुद्धा मोठ्या ठेकेदाराला. आज समृद्धी महामार्ग असेल किंवा इतर मोठे मोठे जी रस्त्याची किंवा कुठलेही काम असू द्या, मोठे मोठे ठेकेदार घेतात, ते प्रत्यक्ष काम करत नाहीत किंवा 60% ते करतात, 40% त्या त्या भागामधले त्या त्या लोकांना देतात, म्हणजे ते काम सुरळीत यशस्वी पार पडेल. आणि या अशा सगळ्या कामांमध्ये जर तरुणांना किंवा त्या ठेकेदारांना बिलं नाही मिळाली वेळेत, लाज वाटली पाहिजे गुलाबराव पाटलांना की तो आमचा ठेकेदार नाही म्हणायला. जर तो सबलेट काम घेतला असेल, त्यांनी जे काम केलंय किंवा जो मुख्य ठेकेदार असेल, जर त्याचं बिल निघालं नसेल, आडात नसेल, तर पोहऱ्यात येणार कुठून? किती दिवस प्रलंबित ठेवणार? तुम्हाला 50 खोके घेऊन गुवाहाटीला पळून जायला वेळ आहे, आयुष्यात तुम्हाला मजा मारायला वेळ आहे, पण तुम्हाला जनतेकडं त्यांची जी बिलं थकीत आहेत किंवा जे कामं करतात त्यांची बिलं द्यायला वेळ नाही. ज्या गुलाबराव पाटलाच्या पक्षाचं नेतृत्व ते ज्या पक्षाचं करतात त्याच पक्षाचा दुसरा आमदार मंत्रालयात भाजी चांगली वाईट मिळाली तर त्या नाकावर बुक्की मारून तिथल्या मॅनेजरला त्यांनी घायाळ करून टाकलं. त्यांना विचारलं का त्यांची बिलं वेळेवर मिळतात का? कुठल्याही कॅन्टीनमध्ये किंवा कुणीही चांगलंच काम केलं पाहिजे, दर्जेदारच काम केलं पाहिजे. पैसे घेता तुम्ही, उपकार करत नाही, परंतु ते जर वेळेवर मिळणार नसेल, त्याला तर तुम्ही मारलं, हा तर स्वतःचा प्राण देऊन मुकला. लक्षात घ्या सरकारचं किती मोठं पाप आहे. आज तो Harshal Patil नावाच्या तरुण 5 वर्षाच्या मुलीला अनाथ करून गेला.
बायकोला विधवा करून गेला. त्याची काय चूक आहे? कारण त्यांनी सुद्धा चार लोकांकडून पैसे घेऊन कामात गुंतवले असतील. घरात कुटुंबाची कटकट असेल, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजेत, पण तो कसा करतोय याच्याशी कुणाला काही देणं घेणं नाही. कामावर टेन्शन आहे, काम वेळेत करायचंय, सगळ्या वस्तू विकत आणायच्या, याच्याकडून त्याच्याकडून नवं जुनं करायचंय, त्याच्या अडचणी कळणार नाहीत. त्यांनी काम पूर्ण केलं असेल, बिल सबमिट केली आणि पैसेच मिळाले नाहीत. आज कित्येक लोक चकरा मारतात मंत्रालयाकडं, त्या त्या विभागाकडं, आणि सरकार जर हातवर करणार असेल तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. अशा बेलगाम मंत्र्याला, अधिकाऱ्यांना, भ्रष्टाचारी कारभार करणाऱ्या कारभारांना पैसे पाहिजेत. इकडं त्या तरुणांना आत्महत्या केली, याच्याशी कुणाचं काही देणं घेणं नाही. हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. कंत्राटदाराचे काय दुःख असतात मला चांगलं माहिती आहे, परंतु ते दुःख मिटवणं हे त्या संबंधित अधिकाऱ्यांचं वेळेत बिल काढणं, काम पूर्ण झाल्यानंतर किंवा हातात वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर त्या दिलेल्या तारखेच्या आत काम करून घेणं आणि काम झाल्यानंतर त्याला त्याचे पैसे पेड करणं हे त्या सिस्टीमची, त्या विभागाची जबाबदारी आहे. आणि त्यांनी ते केलं नाही म्हणून हर्षलला प्राण द्यावे लागले. हा सरकारचा भोंगळ कारभार आहे. याच्याकडे कुणी लक्ष देणार आहे का? का आज सांगली जिल्ह्यातला तरुण गेला, उद्या पुणे जिल्ह्यातला जाईल, परवा लातूरचा जाईल, सोलापूरचा जाईल, कोल्हापूरचा जाईल, साताऱ्याचा जाईल, मुंबईचा जाईल, परंतु सरकारमधलं कुणी जाणार नाही आणि सरकारला त्याचं काही दुःख वाटणार नाही. ही जर परिस्थिती असेल तर हे दुर्दैवी आहे. आज एक तरुण कंत्राटदार मित्र गेलाय, त्याचं दुःख आहे, त्याला श्रद्धांजली आहे, परंतु असे कित्येक बिलं थकीत आहेत. जेवढी टेंडर निघतायत आणि जेवढी कामं निघाली आहेत त्याच्यापेक्षा 20 पट 30 पट बिलं पेंडिंग आहेत 2-2 3-3 वर्षापासून. एका बाजूला कंत्राटदार कॉम्पिटिशन मध्ये बिल तर सोडा, परंतु टेंडर भरल्यानंतर बिलोची संख्या जास्त जाते, कमी भावात काम घ्यावं लागतं आणि ते कमी पैशांनी, अर्थात कमी भावात घेतलेलं काम 100% करायचं असतं. म्हणजे 10 रुपयाचं काम मिळण्यासाठी ते 7, 8, 6 रुपयाला घ्यावं लागतं. 6 रुपयामध्ये घेतलेलं काम 10 रुपये 100% ते करावं लागतं. आणि मग जर तेच कमी पैशात केलेलं काम, अर्थात जास्त रकमेचं काम केल्यानंतर त्याला जर वेळेत बिल नाही मिळालं तर तो जीव देणार नाही तर काय करणार? तुम्ही जबाबदारी झटकून चालणार नाही, जबाबदारी पूर्ण करूनच अशा वाचाळवीर मंत्र्यांनी आपली जबाबदारी पूर्ण करावी, अन्यथा पदमुक्त व्हावं. तुम्ही त्या पाटील, तुम्ही त्या पदावर राहण्याच्या लायकीचे नाहीत. तुम्ही जर आमचा काही संबंध म्हणत नसाल तर लक्षात घ्या, तुम्ही त्या मंत्रिपदावर राहण्याच्या लायकीचे नाहीत असं मला या माध्यमातून म्हणावं लागेल. दुःख आहे परंतु ते खरं आहे. धन्यवाद. शेवटी त्याला न्याय मिळाला पाहिजे.